कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला. कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर,
अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अरे उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला. कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
देवी नावात बाळात ग देवी हसत खेळात,
नावत बाळात ग देवी हसत खेळत,
हसत खेळात ग देवी नावात बाळात,
हसत खेळत ग देवी नावत बाळात.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर,
अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला. कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
नारळ जाली दगडी नारळ जाली,
ए नारळ झेलित ग देवी नारळ झेलित,
नारळ जाली दगडी नारळ जाली,
नारळ झेलित ग देवी नारळ झेलित.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर,
अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अरे उशीर तू केला.
ए कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला. कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
मंगल सोडून देवी मंगल सोडून,
मंगल सोडून देवी मंगल सोडून,
मंगल सोडून ग देवी मंगल सोडून,
मंगल सोडून ग देवी मंगल सोडून.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अरे उशीर तू केला. कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अरे उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला. कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर,
अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला. कालिका माता ये लवकर ये ग लवकर, अगं उशीर तू केला.
काली काली
महाकाली.
काली
महाकाली.
चला मावल्यांना पाच जणी या सर्व देव जेवढे केले त्यांना आरती करा. आणि महाकालीला पण कालिका रूपामधून लक्ष्मी रूपात आपल्या देवाला देव द्या. कालिका रूप नकोय, ते फक्त उंबरठ्याच्या बाहेर बरं. आपल्या लक्ष्मी पाहिजे ना, सर्व जेवढ्या वाऱ्या केल्या तेवढ्यांना आले कुंकूचा आरतीचा मान द्या. हे बाबांना पण द्या. हा काय देऊ काय?